नमस्ते, परत एकदा मंत्री कन्स्ट्रक्शनच्या चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण ज्योती किरणच्या साईटवर आलेलो आहे. ज्योतिकिरण रेसिडेन्सी म्हणजे हा आपला टू बीएचके एकदम प्रीमियम प्रोजेक्ट आहे, ज्याच्यात दोन प्रकारचे टू बीएचके आपण कस्टमर लोकांना ऑफर केलेले आहेत. एवढंच नसून इथं आपण ट्वेंटी फाय प्लस अम्युनिटीज दिलेले आहेत, ज्याच्यात rooftop running track, open gym, children play area, close gym या प्रत्येक गोष्टी इन्क्लुडेड आहेत. सोलार पॅनलची कनेक्टिव्हिटी आहे, सगळ्यांना इंडिव्हिज्युअल सेपरेट पार्किंग आहे, थ्री साइड रोड व्ह्यू हा प्लॉट आहे. हा प्रोजेक्ट एक लक्झरी लॅविश लाईफस्टाईल साठी आहे आणि या प्रोजेक्टची विशेषता म्हणजे काय की हा प्रोजेक्ट laturच्या एकदम एव्हर डेव्हलपिंग एरिया आहे, म्हणजेच डीमार्ट रोड इथं स्थित असलेला हा प्रोजेक्ट आहे. आज मितीला जर आपण latur शहरात ready to move in flat बघत असाल तर हा प्रोजेक्ट तुमच्यासाठी आहे, जे डीमार्ट रोडवर स्थित आहे. आपण अवश्य या प्रोजेक्टला भेट द्यावा अशी आमची विनंती. धन्यवाद.